वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सर्व भारतीय तुमच्या सोबत आहेत. 40 शहीदांच्या कुटुंबियांसोबत देश. 130 कोटी देशवासीय शहीदांच्या कुटुंबियांसोबत. देशासाठी शहीदांचं प्राणांचं बलिदान, हे बलिदान देश कधीच नाही विसरणार.
वंदे वंदे.
शहीदांच्या कुटुंबियांसोबत देशातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक वेळी आणि क्षणोक्षणी देश तुमच्या सोबत. तुम्ही तुमचं कर्तव्य प्राणाचं मोल देऊन बजावलं. आता देश आपल्या कर्तव्यात कसूर ठेवणार नाही. नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. पुलवामामध्ये देशासाठी बलिदान देऊन शहीद जवानांनी त्यांचे मातृभूमीचे ऋण फेडलेले आहेत आणि आता जबाबदारी आहे ती देशवासियांची आणि देशवासियांनीही त्याची प्रचिती दिली आहे. देशातील 130 कोटी जनता ही 40 शहीदांच्या कुटुंबियांसोबत होती असेल, हे चित्र सध्या देशभरात आहे.
पुलवामातल्या आत्मघाती हल्ल्यात सीआरपीएफचे 40 जवान शहीद झाले. या शहीदांचं बलिदान देश कधीच विसरणार नाही. त्यामुळेच देशातला प्रत्येक नागरिक हा शहीदांच्या कुटुंबियांसोबत आहे. बुलढाणा जिल्ह्यातले 2 जवान आत्मघाती हल्ल्यात शहीद झाले. शहीद संजय राजपूत आणि शहीद नितीन राठोड यांच्यावर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यसंस्काराला राज्यभरातून नागरिक उपस्थित होते. एखाद्या सभेलाही जमणार नाही एवढी गर्दी शहीदांना अखेरचा सलाम करण्यासाठी जमली होती. शहीदांविषयी देशातल्या जनतेच्या मनात किती प्रेम आहे हेच यातून दिसून येतं.
अतिरेक्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्यामुळे देशात संतापाचं वातावरण निर्माण झालं. पण देशातले नागरिक फक्त संतापच व्यक्त करत बसले नाहीत, तर त्यांनी एक पाऊल पुढे टाकून सर्व देश शहीदांच्या कुटुंबियांसोबत असल्याचं कृतीतून दाखवून दिलंय. देशातल्या विविध भागांमध्ये कॅन्डल मार्च काढून नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. 40 शहीदांच्या कुटुंबियांसोबत देशातील 130 कोटी जनता आहे. नागरिकांनी विविध प्रकारे ते शहीदांच्या कुटुंबियांसोबत असल्याचं दाखवून दिलंय. देशवासियांनी विविध माध्यमातून त्यांचं प्रेम दाखवून दिलंय. शुक्रवारपासून देशभरात विविध ठिकाणी बंद पाळला जातोय. रविवारच्या दिवशीही राज्यासह देशाच्या विविध भागात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळलाय. मुंबईत तर नागरिकांनी लोकल रोखून पाकिस्तानला धडा शिकवा अशी मागणीही केली होती. जगभरातून या हल्ल्याचा निषेध होतोय. रशिया, इराण यांनी या हल्ल्याचा निषेध करत भारत जी कृती करेल त्यात साथ देऊ असा शब्द दिलाय. जगातल्या देशांची भारताला साथ लाभते. जग भारतासोबत आहे आणि सर्व भारतीय हे शहीदांच्या कुटुंबियांसोबत आहेत. शहीद जवानांनी भारत मातेसाठी त्यांचं रक्त सांडून प्राणांची आहुती दिली आहे. आता शहीदांच्या कुटुंबियांना आम्ही एकटं सोडणार नाही. शहीद जवानांना देशानं अखेरचा सलाम केलाय, पण सर्व देश शहीदांच्या कुटुंबियांसोबत आहे. तुम्ही देशाचं रक्षण केलं, आम्ही तुमच्या कुटुंबाचं रक्षण करू. तुम्ही रक्त सांडलं, आम्हीही आमचं कर्तव्य पूर्ण करू, हा विश्वास आहे. Bureau report, TV9 Marathi.
आणि शहीदांच्या बलिदानानंतर देश पुन्हा एकदा आता एकजूट झालाय. गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव राहिला नाही, तर सगळे भारत मातेची लेकरं आहोत या नात्यानं आता पुढे आलेत. मजूर ते कोट्याधीश आणि विविध धार्मिक संस्था आता शहीदांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी आपला हात देत आहेत.
आत्मघाती हल्ल्यानं एका क्षणात 40 कुटुंब उद्ध्वस्त झाली. इतर कोणत्याही गोष्टींनी भरून न निघणारं नुकसान झालं.
म्हणूनच अनेक सामाजिक संस्था जवानांच्या कुटुंबियांना मदत करण्यास पुढे सरसावल्या. भारत के वीर या पोर्टलवर शहीद जवानांच्या कुटुंबासाठी मदत मागवण्यात येते. या पोर्टलवर गेल्या 36 तासांमध्ये तब्बल 7 कोटी रुपयांची मदत जमा झाली. शहीदांच्या कुटुंबियांच्या आर्थिक मदतीसाठी भारत के वीर हेच पोर्टल अधिकृत असून इतर कोणत्याही मार्गाने पैसे पाठवू नयेत असे आवाहन केंद्रीय गृह मंत्रालयानं केलंय.
ये करना कोई मुश्किल काम नहीं है, बहुत आसान है। आप सिर्फ अपने इंटरनेट ब्राउजर पर टाइप कीजिए bharatkeveer.gov.in। एक पेज खुलेगा जिसमें लिखा है डोनेट। आप उस पर क्लिक कीजिए तो आपके सामने उन सब सोल्जर्स की फोटोज और डिटेल्स आ जाएंगी जिन्होंने आपकी और मेरी, हम सब की जान बचाने के लिए अपनी जान दे दी। ये वीर वीर भारत के हर कोने से हैं। आपकी जितनी भी हैसियत हो भैया, जितनी भी हैसियत हो, उतना पैसा आप बहुत आसानी से इस वेबसाइट के थ्रू ट्रांसफर कर सकते हैं।
सध्या सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेजेस येत आहेत, त्यात मदत करण्यासाठी बँकांचे अकाउंट नंबर दिले जात आहेत. अशा वेळेस कोणतीही जोखीम घेण्याची गरज नाही. नागरिकांना भारत के वीर या पोर्टलवर जाऊन थेट मदत करता येऊ शकते. CRPF जवानांवरील हल्ल्यानंतर देशानं आपलं स्पिरिट पुन्हा एकदा दाखवून दिलंय. मुंबई यात कुठेच मागे नाही. संकटाच्या वेळी देशातले नागरिक मतभेद विसरून एकत्र येतात हे पुन्हा एकदा दिसून आलं. मुंबईत तर अवघ्या 10 मिनिटात 18 लाखांची मदत तयार झाली. ही आर्थिक मदत देणाऱ्यांमध्ये रोजंदारी कामावर जाणारे मजूर, हातगाडी ओढून व्यवसाय करणारे यांचा समावेश होता. मदतीची घोषणा केल्याबरोबर आर्थिक मदतीला सुरुवात झाली असं असोसिएशनचे अध्यक्ष देवेन दाणी यांनी सांगितलं. प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टकडनं पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना 51 लाखांची मदत जाहीर करण्यात आली. आत्मघाती हल्ल्याची ही घटना घडल्यानंतर देशभरात शोककळा पसरली होती. त्यानंतर प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टची एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत पुलवामा येथील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसंच शहीद जवानांच्या कुटुंबियांना 51 लाख रुपयांची मदत करण्याचा निर्णयही घेण्यात आला. देशभरात प्रसिद्ध असलेल्या शिर्डीच्या साईबाबा मंदिर संस्थानानं देखील CRPFच्या शहीद जवानांच्या परिवारासाठी आर्थिक मदत जाहीर केली. साईबाबा संस्थानकडून 2.51 कोटी रुपयांची मदत करण्यात येणार असल्याची घोषणा ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश हावरे यांनी केली. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या एक दिवसाच्या वेतनातून काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी 30 लाखांची मदत देणार असल्याचं पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी जाहीर केलं.
पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत दहशतवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहीद झालेल्यांमध्ये महाराष्ट्रातील 2 जवानांचा समावेश आहे. कोल्हापूर पोलीस दलातर्फे सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून महाराष्ट्रातील दोघा शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी देण्याचा निर्णय घेण्यात आला. Bureau report, TV9 Marathi.
देशातले सामान्य नागरिक जसा मदतीसाठी पुढे आलेला आहे, तसेच सेलिब्रिटीज देखील आता संकटाच्या वेळी मदतीसाठी धावून आलेत. बॉलिवूड, क्रिकेट अशा वेगवेगळ्या क्षेत्रातनं शहीदांच्या कुटुंबियांसाठी मदतीची मोठी राशी, मोठी रक्कम जमा झाली.
पुलवामातल्या शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी सर्व देश पुढे आलाय. महानायक अमिताभ बच्चन हे शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या मदतीसाठी धावलेत. शहीद झालेल्या प्रत्येक जवानांच्या कुटुंबियांना अमिताभ हे 5 लाखाची मदत देणार आहेत. ही मदत शहीद जवानांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. शहीद जवानांच्या कुटुंबियांना अभिनेता सलमाननंही सढळ हस्ते मदत केली आहे. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी ट्विट करत याची माहिती दिली आणि सलमानचे आभारही मानले. सलमानच्या बीइंग ह्युमन या संस्थेनं शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या नावानं धनादेश पाठवत आर्थिक मदत केली आहे. पुलवामातील शहीदांना मदत केल्याबद्दल सलमानचे आणि त्याच्या बीइंग ह्युमन फाउंडेशनचे मी आभार मानतो. माझ्याकडे आलेले धनादेश मी भारत के वीरच्या माध्यमातून शहीदांच्या कुटुंबियांना पोहोचतील याची काळजी घेईन, असं ट्विट रिजिजू यांनी केलंय. उरी चित्रपटाच्या टीमचं नावही मदत करणाऱ्यांच्या यादीत जोडलं गेलंय. बॉलिवूड सोबतच क्रिकेटर्सही मदतीसाठी पुढे आलेत. माजी फलंदाज वीरेंद्र सेहवागनंही ट्विट करत शहीदांच्या कुटुंबियासोबत असल्याचं म्हटलंय. शहीद जवानांच्या कुटुंबियांना आपण कितीही मदत केली तरी ती अपुरी असेल. मी शहीद झालेल्या CRPF जवानांच्या मुलांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी घेतो. त्यांच्या मुलांना माझ्या सेहवाग इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षण देईन. जवानांना अशी श्रद्धांजली वाहणं हे माझं भाग्य असेल, असं ट्विट सेहवागनं केलंय. सुधर जाओ वरना सुधार देंगे असा इशाराही सेहवागनं दिलाय. भारताचा माजी सलामीवीर गौतम गंभीरला आर्मीमध्ये जाता आलं नाही याचा त्याला पश्चाताप होतो. पण शहीद जवानांच्या मुलांसाठी गंभीर त्याच्या NGOच्या माध्यमातून कार्य करतोय. गंभीरनं जवानांच्या 50 मुलांना त्याच्या संस्थेच्या माध्यमातून मदत केली आहे. आता यापुढे 100 जवानांच्या मुलांना मदत करत असल्याचं गंभीरनं म्हटलंय. Bureau report, TV9 Marathi.
पुलवामातील दहशतवादी हल्ल्यात भारतभूमीचे 40 शूरवीर हे शहीद झाले. एकाच वेळी 40 जवानांनी बलिदान दिलं. ज्या कुटुंबियांनी या हल्ल्यात आपला मुलगा गमावला, वीर माता पित्यांची आणि वीर पत्नींची काय स्थिती असेल हे वेगळं सांगण्याची काही गरज नाहीये. पण देशाच्या सर्वात मोठ्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देश आता एकत्र आलेला आहे. भारत मातेच्या वीर सुपुत्रांना अभिवादन करण्यासाठी अख्खा देश पुढे सरसावलाय.
त्याचवेळी बॉलिवूडमधून पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. सनी देओल, अजय देवगण, ऋतिक रोशन आदींनी देखील या हल्ल्याची कठोर शब्दात निंदा केली. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करताना शहीद शूरवीरांच्या कुटुंबियाप्रतीही आदर व्यक्त करण्यात आला. संपूर्ण देश निषेध नोंदवत असतानाच बॉलिवूडच्या खान मंडळीही सर्वांसोबतच होती. आमिर, शाहरुख, सलमान यांच्यासारख्या कलाकारांनी पुढे येत दहशतवादी कृत्याचा निषेध करत शहीदांच्या कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केला. भारताची देसी गर्ल प्रियंका चोप्रा, माधुरी दीक्षित यांनीही शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं म्हटलंय. पुलवामाचा हल्ला हा भारतावरचा हल्ला आहे, त्यामुळे सध्या संपूर्ण देश सुन्न झालाय. कुणी लिहून कुणी बोलून व्यक्त होतंय, तर काहींना एकाच वेळी 40 जवान शहीद झाल्यानं काय बोलावं तेच कळत नाही. असंच एक नाव म्हणजे अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन हे पुलवामा हल्ल्यासंदर्भात अजूनही काहीच बोलले नाही. त्यांनी त्यांचे सर्व पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द केले आहेत. पण त्याचवेळी त्यांनी शहीदांच्या कुटुंबियांना मात्र प्रत्येकी 5 लाख मदत जाहीर केली आहे. तर क्रिकेटर गौतम गंभीर आणि वीरेंद्र सेहवाग यांनी शहीदांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारण्याची तयारी दर्शवली आहे. एकंदरीतच पुलवामा हल्ल्यानं पुन्हा एकदा भारताची एकता दाखवून दिली आहे. दहशतवाद्यांशी, शत्रूशी लढणारा सैनिक हा कुण्या एका कुटुंबाचा, गावाचा किंवा राज्याचाही नसतो, तो संपूर्ण देशाचा रक्षण करता असतो. त्यामुळे शहीद झालेल्या या 40 जवानांच्या बलिदानाचा शोक आणि दहशतवाद्यांबद्दलचा संतापही संपूर्ण देशाला आहे. त्यामुळेच देशासाठी लढताना शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी सर्वजण पुढे येत आहेत. जो तो आपापल्या परीनं या शूरवीरांना नमन करतोय. Bureau report, TV9 Marathi.
आणि शहीद जवानांच्या कुटुंबियांसोबत सर्व देश उभा आहे. पाहुयात शहीद जवानांवरील मन हेलावून टाकणारी एक कविता.
बघ ना आई, वेळ आज कशी वैरण झाली. तुझी भेट न घेताच माझी जाण्याची वेळ आली. घायाळ जरी झालो तरी अजून सुद्धा लढतो आहे. आई इंच इंच जखमा छातीवर घेऊन पत्र शेवटचं लिहितोय. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच्या तशा आठवतात. या बर्फावरती माझ्या डोळ्यातली आसव सुद्धा गोठवतात. खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, तुझ्या प्रेमाच्या वर्षावात पुन्हा एकदा भिजावं.
पण मला ठाऊक आहे असं आता होणार नाही. आली वेळ मला सोडून रित्या हाती जाणार. आपलं घर आठवून आई एकदाच रडतो आहे. रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितोय. तुमच्यासाठी बाबा बरंच काही करायचं होतं. तुमच्या खांद्यावरचं ओझं थोडं माझ्या खांद्यावर घ्यायचं. पहा ना बाबा, दैवानं आपला कसा घात केला. माझ्या प्रेताचा भार सुद्धा तुमच्याच खांद्यावरती गेला. तुमच्यासाठी काही करू शकलो नाही म्हणून मरणाआधीच मरतोय. मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितोय. मरता मरता बाबा पत्र शेवटचं लिहितोय.
आणि मन सुन्न करणारं हे शेवटचं पत्र आपण वाचलेलं आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं हे की केवळ आणि केवळ निषेध आपण अजून किती दिवस करणार आहोत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पाकिस्तान सारख्या देशाच्या विरोधात कठोर कारवाई कशी होणार. अर्थात आपण सगळ्यांनी निदान ही वेदना जिवंत ठेवली आणि या सगळ्या शहीदांची आठवण जरी ठेवली तरी सुद्धा खूप मोठे बदल होतील, हे काही वेगळं सांगायला नको. वेळ झाली ते थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा TV9 Marathi.
Sanjay Singh. Vande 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 Bharat माता की, भारत माता की, भारत माता की.